कसला कारलेला असा कारलेला नाही ग.
चिरनेरगावचे सुप्रसिद्ध सर्पमित्र विवेक एच केणी यांनी rescue करून एका सापाला वाचवलं आणि सुखरूप त्याला जंगलामध्ये सोडलं.
पिवला न बाई.
त्यांच्याकडून आतापर्यंत बरीच rescue करण्यात आले, त्यामध्ये त्यांनी बऱ्याच सापांना जीवनदान दिलं. मग सापांनाच नाही तर विविध प्राण्यांना देखील त्यांनी जीवनदान दिलं. चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून समाजात चालू आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला कळलं की हे जे काम आहे ते करण्यामध्ये त्यांना खूप आनंद वाटते. त्यांचे स्वतःच असं वैयक्तिक म्हणणं आहे की या समाजाच मी काहीतरी देण लागतो आणि म्हणून माझ्याकडून जेवढं काही या समाजासाठी होईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी करत असतो. आज पंधरा वर्ष समाजामध्ये ते सर्पमित्र म्हणून काम करत आहेत आणि यासाठी त्यांना कुठलाही मोबदला मिळत नाही. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आज या सर्पमित्र म्हणून ते समाजाकरते काम करत आहेत, तर त्यांच्या कार्याला आमच्या आयनेज परिवाराकडून सलाम असेल. त्यांच्या पुढील कार्यासाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.